भारतीय जनता पार्टी यांच्या झालेल्या बैठकीत आज दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी भाजपा विधिमंडळ पक्षनेतेपदी माजी देवेंद्रजी फडणवीस यांची निवड झाली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस शपथ घेणार. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाल्याबद्दल दर्यापूर भारतीय जनता पार्टीच्या वतीने फटाके फोडून, गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यात आला. दर्यापूर येथील बसस्टँड चौकात मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. तसेच युवा स्वाभिमान पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी सुद्धा यामध्ये सामील होते. देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देण्यात आल्या. भारत माता की जय, जय श्रीराम अशा प्रकारच्या घोषणा भारतीय जनता पार्टीच्या व युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने देण्यात आल्या. वऱ्हाड माझा न्यूजकरिता रवी नवलकर, दर्यापूर.
म्हणून उद्याचा कार्यक्रम आजच चालू झाला.
देवेंद्र फडणवीस साहेब हे गटनेता म्हणून निवडून आलेले आहे, निवड झालेली आहे आणि उद्या त्यांचा शपथविधी होत आहे.
आगे बढ़ो.
आजपासून हा जल्लोष चालू झालेला आहे. भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष यांचा हा जल्लोष आहे आणि हा पुरा महाराष्ट्रभर चालू आहे. दर्यापूर शहरामध्ये बहुसंख्य भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष युवा स्वाभिमान पक्षाचे सर्व कार्यकर्ते आज इथं उपस्थित आहेत आणि मोठ्या प्रमाणात हा जल्लोष साजरा करत आहे. भारत माता की
भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टी, मित्र पक्ष, सर्व शिंदे गट सर्वांना उत्साहाच्या वातावरणात आज दर्यापूर शहरामध्ये आणि भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री झाल्याबद्दल सर्वांना आनंदाचा दिवस पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जात आहे.
सर्व लोकांची इच्छा होती की फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि त्यासाठी लोकांनी भरभरून मतदान करून फडणवीस साहेबांना एकदा मुख्यमंत्री बनवलं. महाराष्ट्राची पूर्ण इच्छा पूर्ण झालेली आहे, प्रत्येक जनतेची इच्छा पूर्ण झालेली आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचा. देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.